नमस्कार मंडळी, खाताय ना? खायलाच पाहिजे. Welcome back to my channel Poonam किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया काळं मटण. सुरुवातीला एका कुकरच्या भांड्यात मी 3 चमच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात ठेचलेला लसूण टाकून लालसर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर 600 ग्रॅम स्वच्छ असं मटण धुवून घेतलेलं आहे. त्याला आपण 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यात हळद व चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मटणाला छान असं पाणी सुटल्यानंतर त्यामध्ये आता आपण 1.5 तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून आपण 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. शिट्टी येईपर्यंत आपण तोपर्यंत ग्रेव्हीची तयारी करूया. ग्रेव्हीसाठी एक लसूण, एक अद्रकचा तुकडा, 2-3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, टमाटर, एक मोठं टमाटर आहे हे, आणि 2 कांदे घेतलेले आहेत. त्याला आता आपण गॅसवर छान भाजून घेऊयात. छान भाजून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य एक एक करून भाजून घेऊयात आणि आता आपण याला कट करून मिक्सरमधून थंड करून वाटून घेऊयात. त्यात अद्रकचा तुकडा, कोथिंबीर, पाण्याचा वापर न करता आपण हे सर्व वाटून घेऊयात. छान आपलं असं वाटण बारीक झालेलं आहे आणि इकडे आता कुकरला 2 शिट्ट्या आलेल्या आहेत. हे कुकर काढून पाहूयात. छान असं आता आपलं मटण शिजलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये 3 चमच तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. यात आपण जिरे, एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. छान असा लालसर परतून घ्यायचा आहे. मिक्सरमधून काढलेलं आपलं सर्व वाटण तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. त्यात मीठ, लाल तिखट 2 चमच टाकलं आहे, धने पावडर टाकला आहे, गरम मसाला टाकला आहे. सोबतच मी माझ्याकडे खोबरं भाजून त्याचं कूट करून ठेवलेलं होतं ते टाकते. जर तुमच्याकडे केलेले नसेल तर जेव्हा आपण वाटण भाजून घेत होतो ना, त्याच्यासोबतच खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि हे सर्व एकत्र मिक्सरमधून काढलं तरी पण चालेल. त्यात आता मी चिकन मसाला टाकला आहे आणि त्यात आता शिजवलेलं मटण टाकून आता आपण छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेस्तोवर. त्यातच आता आपण मटण छान तेल सुटल्यानंतर मी आता सुकं मटण थोडंसं साईडला काढून घेते आहे. त्यावर मस्त छान अशी फ्रेश कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता त्याच परतवलेल्या मटणामध्ये आता उरलेलं आपलं शिजवलेलं मटणाचं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे. ऑलरेडी आपलं मटण शिजलेलं असल्यामुळे फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे आणि फ्रेश अशी कोथिंबीर टाकून आपलं काळं मटण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे इथे फक्त एकच उकळी मी काढून घेतली आहे आणि हे पाहत आपलं मटण एकदम छान असं शिजून तयार झाले. आता आपण एका प्लेटमध्ये याला छान काढून घेऊयात. एकदम असं झणझणीत असं आपलं काळं मटण झालेलं आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि गरम गरम भाकरीसोबत नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?